बाजूला राहील. नंतरच्या काळामध्ये दादांनी ज्यावेळी उमेदवारी द्यायची नाही, त्याच्यामध्ये माजी मुख्यमंत्री निलंगेकर साहेब.
पाच वर्षाला असणाऱ्या प्रत्येक नेत्यांनी समाजासमोर जाऊन त्या ठिकाणी गेले, आपलं काम त्या ठिकाणी पाच वर्षात दाखवलं आणि परत निवडून आले. म्हणजे प्रत्येक पाच वर्षाने जुन्या काळात केलेले सगळे निर्णय काय चुकले का? त्या त्या वेळेस घेतलेला निर्णय चुकत असता तर काँग्रेसला कधीही सत्तेवर आले नाही, काँग्रेसने साठ वर्ष काढलीच नसती. परीक्षा झाली, दहावीत पोरगा पास होऊन इंजिनिअरिंग झाल्यावर आता त्याला विचारायचं पहिलीपासून यांनी काय शिकले सांगा. मग हा प्रकार झाला साठ वर्षाचा आपला. अहो माप काढायची असेल तर ह्या पाच वर्षाची काढा. काय अधिकार दिले मला सांगा तुम्ही. नवीन किती अधिकार आले? आज फूड सिक्युरिटी बिल आलं, अन्न सुरक्षा कायदा. नेमका या कायद्याचा अर्थ काय? मला परवाच एका ठिकाणी मी कार्यक्रम घेतला आणि मला एका मुलाने विचारलं की साहेब ह्या कायद्याअंतर्गत जे धान्य मिळते ह्याचं पोट कसं भरायचं आमचं? विषय असा आहे की एखादा भारतीय गरीब आहे, त्याची परिस्थिती नाही, त्याला किमान दोन वेळेचा जेवणाचा अधिकार असावा. हे पैसा कुठनं जाणार तर तुमच्या आमच्या कुठेतरी टॅक्सच्या माध्यमातून जाणारा पैसा आहे. म्हणजे पोट भरायला जर तुम्ही त्या ठिकाणी पैसे त्याला द्यायचे म्हटले तर तुम्ही तयार व्हाल का? यांनी काम करायचं नाही, काही करायचं नाही, याला घरी बसून आपण पोट भरून जेवण द्यायचं, हे तुम्ही तयार व्हाल का? आपण म्हणतो गरीबाला दोन वेळेचं जेवण हक्काचं भारतीय माणसाला मिळालं पाहिजे, तो हा कायदा. विरोधकांनी प्रश्न विचारला की हे चालेल का कायदा, त्यामध्ये धान्य मिळेल का, वाटप होईल का? अहो कायदा केलाय, कायदा करायचा अर्थ काय? तुम्ही केला का कायदा? कायद्याचा अर्थ असा आहे की हा कायदा आल्यावरती कुणी हक्काने त्या ठिकाणी म्हणू शकतो मला तुम्हाला हे देणं भाग पडतंय. हा विचार कधी आपण केला का? आधार कार्ड आलं, मला माहित नाही आधार कार्डचा नेमकं प्रचार काय झाला, अपप्रचार भरपूर करायचा या मंडळीने प्रयत्न केला. अहो गॅसची नोंद झाली नाही, त्या ठिकाणी गोंधळ होणार, तुम्हाला पैसे खात्यावर जमा होणार नाही, दुसरंच कोणतरी पैसे घेऊन जाईल, आधारचा विचार हा बरोबर नाही. अहो पण आधार ही सुरुवात आहे, प्रत्येक मतदाराची, प्रत्येक नागरिकाचा एक अधिकाराचा हा आधार आहे ज्यात त्या नागरिकाचे प्रत्येक गोष्टी शासनापर्यंत पोहोचू शकतात. जो राजीव राजीवजींचा विचार होता की पैसा शासनाने ठरवला की एक शंभर रुपये मला खालती माझ्या असणाऱ्या एखाद्या गरीब माणसाला द्यायचे असतील, एखाद्या विकास कामाला द्यायचे असतील, तर ते शंभर रुपये पोचता पोचता पंचवीस रुपये पन्नास रुपये होतात. तो पैसा त्यापर्यंत पोहोचत नाही. व्यवस्थापनासाठी एक त्या ठिकाणी पंचवीस टक्के खर्च होतो, पंचवीस टक्के कुठं जातो हे आम्हा कोणालाच माहित नाही, पण सगळ्यांना माहित असतं. हा पैसा जर पोहोचायचा असेल तर आधार हे माध्यम चांगलं आहे, थेट खात्या त्या खात्यावरनं ते जमा व्हावे. त्या ठिकाणी त्या असणाऱ्या व्यक्तीला कुठंतरी एखाद्या क्लार्कला जाऊन दहा रुपये देऊन माझे पैसे देऊन म्हणायचे त्या ठिकाणी गरज ना लागू नये, त्याचा हक्काचा पैसा मिळवत असताना दुसऱ्याची पाया पडायची काही गरज लागू नये, म्हणून हा आधारचा त्या ठिकाणी कार्ड त्या ठिकाणी काढला गेला. आणि विचाराने पण ही सुरुवात आहे. आपल्याला माहिती आहे की काँग्रेस पक्षाने घेतलेले प्रत्येक निर्णय हे दूरगामी विचाराची आहे. पाच वर्षाची माझी सत्ता आणि पाच वर्षात मी काही लोकांना द्यायचं आणि परत मतावर नाही मतं घेऊन निवडून यायचा हा विचार काँग्रेसचा कदापि नाही. आणि प्रत्येक घेतलेले कायदे आणि प्रत्येक घेतलेले निर्णय ह्या पद्धतीचे आहेत. तुम्ही विचार करा, कुठला कायदा आता एखाद्या नागरिक नागरिकाला मिळ मिळू शकत नाही असा काँग्रेसने मागे ठेवला. शिक्षणाचा असेल, घरकुलचा आहे, नाही विचार केला तर प्रत्येक आहे. महिलांचा केला, आरक्षण महिलांचं इथं आणलं, महिलांचा आज अत्याचार होतो, महिलांचे कायदे त्या ठिकाणी वाढवले, नवीन नवीन कायदे त्यांना दिले, ताकद दिली. आपल्याला माहिती आहे की कॉलेजमध्ये जाणारे आपली मुलं मुली विचार करतात किंवा मी मुली त्या ठिकाणी तर सगळ्यात जास्त विचार करतात. आई वडील म्हणतात सहाच्या पुढे बाबा तू काय बाहेर जाऊ नको, आधी घरात. मुलगी म्हणते किती माझ्यावर त्या ठिकाणी आज नियंत्रण टाकायचे, मला काय तेवढं पण स्वावलंबन आहे का? मग आज ह्या मुलींसाठी कायदा दिला गेला, कायद्याचं संरक्षण दिलं गेलं. मग कुठली गोष्ट आज काँग्रेस पक्षाने जनतेतल्या असणाऱ्या प्रश्नाच्या माध्यमातून समजून ऐकली नाही. मग सगळे विषय ऐकल्यावर आता मात्र काँग्रेसच्या बाबतीत हेने आज केलेले जे आघात आहे की ज्या पद्धतीचा भ्रष्टाचाराचा चादर टाकून आमच्यावरती जाऊन त्याने लादून काँग्रेस किती वाईट आहे सांगायचे प्रयत्न करायला लागले, ह्याची आज माहिती घ्यायची आपल्याला आवश्यकता आहे. काँग्रेस जिल्ह्याचं आणि राष्ट्रवादीचं आज जर ह्या जिल्ह्यातलं एक कामाची पद्धत बघितली, दोन्ही पक्ष भांडतात, तत्वावरती दोन्ही भांडतात, पण काय करतात, एखाद्याने रस्ता आणला की दुसरा म्हणतो मी ह्याच्यापेक्षा मोठा रस्ता आणला, एखाद्याने संस्था काढली दुसरा म्हणतो मी दुसरी संस्था काढेन. म्हणजे विकासाची लढाई या दोघांमध्ये राहिल्यामुळे तुम्हाला माहिती आहे की दोनच पक्ष या ठिकाणी एकत्रित राहिले, दोन पक्ष या ठिकाणी वाढले, दुसरा पक्ष आलाच नाही, त्यांनी कधी प्रयत्न पण केला नाही. हा हाणा मारायचा आणि विरोध करायचा हा मात्र ह्यांच्याकडनं प्रत्येकाकडनं प्रयत्न झाला. मग काँग्रेस आणि राष्ट्रवादी असताना तिसऱ्या पक्षाचा विचार तर कसा येऊ आपण येऊन द्यायचा? आज नाही म्हणलं तर सगळ्यात मोठी अडचण निवडणुकीची असे की आपल्यात बसलेला माणूस आपल्या बरोबर नाही. आणि ह्या काँग्रेसमध्ये सुद्धा आपल्या बरोबर होते, राष्ट्रवादी बरोबर सुद्धा होते. आज सगळे मंडळी मैत्री म्हणलं यांची दोघांची पण आहे, आणि आज हे जाऊन बसलेत भाजपमध्ये. आपल्या सगळ्यांना प्रश्न पडणार आहे की नेमकं काय करायचं, मित्राला मदत करायची का नाही करायची. आज हे तिकडे जाऊन सांगणार आहे की राष्ट्रवादीत असताना मी ही कामं केली, काँग्रेसमध्ये असताना मी ही कामं केली. म्हणजे कामं कुणी केली, काँग्रेसने केली का त्यांनी केली? वसंतदादांनी जिल्ह्याचं काम चालू केलं, कदम साहेबांनी जिल्ह्यात काही कामं केली असतील, आवाडेदादांनी आपल्या मतदारसंघात कामं केली असतील, तर काँग्रेसच्या नावाखालती आतापर्यंत केली. निष्ठावंत कोण राहिलं ह्याचा विचार करणं गरजेचं आहे. वारशाचा विषय कुठं काढला यांनी मलाच कळलं नाही, कारण स्वतः वारसा त्या ठिकाणी आहे हे त्यांनी विसरतायत का कोणास ठाऊक, का वारसाची गरज त्यांना नाही आणि त्या ठिकाणी त्यांचा वारसा लागू करायचा नाही असं कुठेतरी असावं. पण निष्ठावंत हा विषयावरती त्यांनी त्या ठिकाणी बोलावं.
विकास कामावरती निवडणूक आणावी. तुम्ही काय विकास केला, तुम्ही खासदारकीची उमेदवारी मागितली, म्हणजे तुम्ही त्या उमेदवारीसाठी तुम्ही काय केलं? तुम्हाला त्या ठिकाणी आज नाही म्हटलं तरी काँग्रेसने ताकद दिली होती, कदम साहेब त्यांच्या बाजूने त्यावेळेस होते, आम्ही होतो, साहेब बरोबर आहे का नाही? त्याला पूर्ण ताकद होती. काय त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर कामं आणली, काय केली त्यांनी सांगावी. मी म्हणतो जाऊन देत पाच वर्षाचं, आम्ही पाच वर्षात खासदार होतो, तुम्ही तुमच्या दहा वर्षाचं पंधरा वर्षाचं काय असेल दाखवा. तिथं जिल्ह्यात तुम्ही काय नेमकं काम केलं, किती लोकांचे प्रश्न सोडले हे तुम्ही दाखवा. माझी सुरुवात चालू करत असताना कुठल्याही कार्यकर्त्याला असं वाटू नये की खासदार त्या गावात पोहोचला नाही, खासदाराचा निधी पोहोचला नाही, खासदाराचे त्या ठिकाणी काम पोहोचलं नाही. म्हणून मी सुरुवात करायच्या आधीच माझा एक पेपर त्या ठिकाणी छापून आपल्या माध्यमातून प्रत्येक गावोगावी पोहोच करायचा प्रयत्न केला.